निवडणुकीच्या काळात गैरप्रकार आढळल्यास नागरिकांनी एकशे बारा वर कॉल करावे, जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची माहिती. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान होत असून मतदानाच्या दिवशी किंवा मतमोजणीच्या वेळी कुठेही गैरकृत्य होत असलेले आढळून आल्यास नागरिकांनी एकशे बारा या नंबरवर कॉल करावे, तात्काळ पोलीस प्रशासनाकडून दखल घेतली जाईल, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी आज दिनांक अठरा सोमवार रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सदरील माहिती दिली. तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असून जिल्ह्यातील पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये पोलिसांची करडी नजर असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
वाजेपासून क्रिटिकल आमचा क्रुशियल पिरियड सुरू झालेला आहे. आ, तर आपल्या माध्यमातून सर्व नागरिकाला आवाहन करतो की सी विजिल ॲप तसेच आपला वन वन टूचा जो नंबर असतो, डायल वन वन टू, किंवा पोलीस स्टेशनचा पी आयचा नंबर असो, माझा नंबर असो, त्याच्यावर जर कुठेच काही गैरप्रकार आहे, फोन करून कंट्रोलचा नंबर असो, आपण माहिती द्या. सर्वांना मी सक्त सूचना दिलेली आहे, प्रत्येक तक्रारची कोग्निझन्स घेतली पाहिजे, तिकडे गेले पाहिजे. त्याच्यानंतर जो काही वस्तुस्थिती भेटत आहे त्याप्रमाणे स्टेशन डायरी नमूद करून आणि कारवाई केली पाहिजे. तर पोल डे साठी पूर्णपणे आम्ही तयार आहोत आणि हा आपला जसा लोकसभा शांततेने एकदम व्यवस्थितपणे पार पडला, त्याप्रमाणे विधानसभा इलेक्शन पण व्यवस्थित पार पडेल, याची सगळी तयारी आहे. Thank you.